नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या आपण बघतोय स्त्रीप्रधान सिनेमा आहे आणि तो विषय सध्या सगळ्यांच्या मनाला हात घालतोय आणि तशातच नाच गं घुमा हा सिनेमा तुमच्या भेटीला येतोय. माझ्यासोबत मुक्ता आणि मधुगंधा आहे. दोघींचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. सगळ्यात आधी खूप सुंदर दिसतंय आणि हे जे काही प्रत्येक वेळेला आम्हाला तुम्ही ह्याच ड्रेसिंगमध्ये दिसताय, असंच फॉलो करायचं ठरवलंय पूर्ण इंटरव्ह्यूवर, जेवढे सगळे interview करणार आहेत.
हो, ह्यावेळी आम्ही थोडासा वेगळा विचार केला की एक प्रमोशनल कॉस्ट्यूम केला आहे, कारण बायकांना ना नटायची खूप आवड असते आणि हे सगळं आपलं पारंपरिक आहे, जर वगैरे, तर त्याचं थोडंसं इंडो वेस्टर्न टाईप्स आम्ही कॉम्बिनेशन करून आमची अजून एक निर्माती शर्मिष्ठा राऊत आणि आमची कॉस्ट्यूम डिझायनर पौर्णिमा ओक हिने असा एक सगळा अटायर केला आहे आणि आमच्या सगळ्या नट्यांना तो खूप आवडला, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की ह्याच्यातच करूया.
मुक्ता, काय म्हणजे वेगळं वाटतंय ना, वरती छान पैठणीचं जॅकेट आणि खाली.
खुश झालोय आम्ही. तुला कल्पना येणार नाही, प्रमोशनला असे कपडे मिळणं म्हणजे नटांसाठी किती आनंद आहे. आणि एक तर जीन्स आहे, म्हणजे जीन्स, शूज, स्पोर्ट शूज आणि वर तुम्हाला आवडेल ते नट्टापट्टा नथी बिथी घालायला मिळते.
एक्झॅक्टली.
त्यामुळे आम्ही मुरकतोय नुसत्या प्रमोशनला, लगा लगा निघाले आहेत सगळे की चला चला प्रमोशनला जाऊ, मज्जा येते.
बरं, दोघींचा interview करण्यामागचं खास कारण हे आहे काय की दोघींची मैत्री खूप जुनी आहे, पण म्हटल्याप्रमाणे की दोघी एकसाथ आम्हाला कधीच दिसल्या नाहीत. या सिनेमाच्या निमित्ताने एकत्र आहेत. मधुगंधा, काय विचार केलेला की यावेळी मुक्ताला घ्यायचंच आहे, या सिनेमात मुक्ता हवीच आहे, असं कधी ठरलं?
आम्ही ना कॉलेजमध्ये एकत्र होतो आणि नंतर मुंबईत आलो, आम्ही काही काळ एकत्र राहिलो आणि मग त्याच्यानंतर आम्ही आपापल्या मार्गाला लागलो. आम्ही कधीही नटी म्हणून काम केलं नाही एकत्र, को ॲक्टर म्हणून काम केलं नाही, रायटर ॲक्टर म्हणून काम केलं नाही, प्रोड्युसर ॲक्टर म्हणून काम केलं नाही. म्हणजे असं काही ठरवलं नव्हतं, पण ते ना जुळून नाही आला योग कधी. पण नाच गं घुमा लिहिल्यानंतर ना, लिहित असतानाच मला असं वाटलं होतं की मला आणि परेशला, मला दोघांनी असं वाटलं की हा रोल ना मुक्ता करेक्ट करू शकेल. पण तरीही परेशच्या मनात जरा संदिग्धता होती की कुठला रोल कुणी करावा. आणि मग नंतर परेशनी मुक्ताला आणि नम्रताला वाचन करायला लावलं आणि मग त्याच्यानंतर त्यांनी निर्णय घेतला की मुक्ता राणीचा रोल करेल आणि नम्रता आशाचा रोल करेल. पण आम्ही खूप असं रेग्युलरली भेटत नाही, खूप असं रेग्युलरली रोज फोन करतो वगैरे असं नाही, पण आम्ही कनेक्टेड आहोत, खूप स्ट्रॉंगली कनेक्टेड आहोत. म्हणजे क्रायसिसच्या वेळी आम्ही एकमेकींना फोन करतो, महत्त्वाच्या प्रसंगांना आम्ही एकमेकींना फोन करतो. म्हणजे तिच्या आयुष्यात एखादी मोठी घट घटना घडली तर ती मला डेफिनेटली सांगते. माझ्या आयुष्य
मला सांगायचंय माझ्या आयुष्यातल्या बऱ्याचशा मोठ्या घटना ह्याच्यामुळे माझ्या आयुष्यात घडल्या हेही मला सांगायचंय.
चांगल्या चांगल्या
<laughs>
म्हणजे माझं लग्न ठरलं किंवा माझं परेशशी अफेअर होतं तर त्याचे अपडाऊन्स होतात. त्यावेळी हे एकमेकांच्या अफेअर्सची किंवा एकमेकांच्या घरांची, एकमेकांच्या फॅमिलीची, तिला पण मोठा भाऊ आहे, मला पण मोठा भाऊ आहे, तर असं आमचं खूप कम्युनिकेशन होतं आणि आम्ही एकमेकींच्या बरोबर होतो नेहमी, बरोबर होतो असं म्हणू शकते. मी नवीन घर घेतलं तर पहिल्यांदा मी मुक्ताला घेऊन गेले होते, त्या काळातले आपले फोटो आहेत ते घराचे.
हो,
मुक्तीचं घर व्हावं अशी माझी इच्छा होती. तर असं होतो आम्ही कनेक्टेड. फक्त आम्ही ना प्रोफेशनली काम केलं नव्हतं आणि आता मला असं वाटतं की का नसावं केलं आपण.
नाचगा घुमासाठी नसेल केलं.
पण फक्त वीस वर्षांची ही मैत्री आहे आणि या मैत्रीत असे कॉलेजचे आता भेटल्यावर जुने किस्से, जुने गोष्टी आठवतात का?
<laughs>
आणि कुठलीही गोष्ट अशी मधुगंधाला पाहिल्यावर पहिल्यांदा क्लिक झाली की आता आपल्याला सोबत एकत्र कामही केलं पाहिजे, पण ते जुने दिवसही तुम्ही विसरू शकत नाही आहात किंवा ते जुने दिवस पटकन आठवतात?
तुला सांगू का, मधू ही पहिल्यापासून अत्यंत एन्थुझियास्टिक आणि पॉझिटिव्ह मुलगी होती. मला असं वाटतं आठवतंय, if I am not wrong Madhu, ती आम्ही कॉलेजमध्ये शिकत असताना तिचं एक पुस्तक प्रकाशित झालं होतं, चौकटीतली चौकटीतला माणूस अशा नावाचं तिचं.
ला माणूस
आणि तेव्हा मला असं अत्यंत प्राऊड वाटायचं की अरे आपली मैत्रीण, म्हणजे कॉलेजमध्ये होतो ना आम्ही स्टुडंट, की आपल्या मैत्रिणीचं एक पुस्तक आहे छापील, madhugandha kulkarni असं नाव लिहिलेलं लेखिका. तर ती तेव्हापासून उत्तम लेखिका होतीच. आणि माणूस तर ती लाख आहे, तोंडावर कौतुक करण्याचा मुद्दा नाही. पण मी मगाशी जे तुला मध्येच म्हटलं की माझ्या आयुष्यातले अनेक महत्त्वाचे प्रसंग, तर माझ्या मुळात मुंबईत येऊन पहिल्या राहण्याची जबाबदारी मधुने घेतली होती. तिच्यामुळे मला पहिल्यांदा मुंबईत राहता आलं, हॉस्टेलमध्ये जागा मिळाली. तिच्यामुळे मी माझ्या आयुष्यातलं पहिलं घर घेतलं. तिच्यामुळे तिने मला दुसऱ्या घराचं टार्गेट दिलं. आता ती म्हणजे ती काय करते, तिच्या आयुष्याची स्वप्न बघते, पूर्ण करते आणि वर ते सब सब टार्गेट्स मला देते. आणि तिचं आणि माझ्या आईचं संगनमत आहे, ते पंढरपूर कनेक्शन आहे त्यांचं.
अच्छा.
तर त्या एकमेकींशी कनेक्टेड आहेत प्रचंड.
ओ.
तर त्या एकमेकींशी बोलून संगनमत करून मुक्तीला आता हे करायला लावूया वगैरे, ते खूप वेगळ्या लेवलचं कनेक्शन आहे आमचं. म्हणजे ॲक्च्युली आम्ही रोज भेटत नाही वगैरे वगैरे, पण त्याचं काही फरक नाही पडत. किंवा तिचं प्राणीप्रेम, माझं प्राणीप्रेम, वेगवेगळ्या लेवलला वेगवेगळ्या पद्धतीने कलाकार म्हणून एकमेकांना अप्रिशिएट करणं, हे मात्र आहे की आम्ही रोज भेटत नसू तरी एकमेकींची केलेली सगळी कामं आम्ही बघितली, त्याच्याविषयी टीका टिप्पणी केली, हे आवडलं नाही, हे आवडलं, यात बरं केलंस, ह्यात बरं करू शकली असतीस, हा ही ट्रान्सपरन्सी आहे, हे होऊ शकतं आमच्यात, इतकं हक्काचं नातं आहे. आणि अर्थातच परेश ही मधूच्या आयुष्यातली, आता मी मधी असं तोंडात कारण मी तिला मधी म्हणते एरवी, पण तिच्या आयुष्यातली खूप मोठी व्हॅल्यू ॲडिशन होती. आणि आम्हाला त्याचा अभिमान वाटला की अरे परेशसारखा एक टॅलेंटेड मुलगा, काय मुलगा असं माणूस तिचा नवरा आहे आणि ते कपल आहे आणि ते दोघं मिळूनही खूप खूप सुंदर काम करतात.
माणूस पुरुष.
आणि असं खरं तर मला असं कधी आपण का नाही ग करत अशी पण आमची रिलेशनशिप नाहीये, पण केलं काम पहिल्यांदा असं वाटलं आपण का नसेल केलं ग मध्ये इतके दिवस काम, म्हणजे आपण एकमेकांना इतके आवडतो, कलाकार म्हणून पण आवडतो, पण त्यामुळे पर्वणी होती. म्हणजे माझ्यासाठी तर घरचं कार्य होतं, प्रोफेशनली वेगळं, ते मात्र तिचं वेगळं आहे की ती प्रोफेशनली अत्यंत वेगळं काम ठेवते. म्हणजे घरगुतीचे ना चल ना घरचाच डबा पाठवते तो नव्हता अजून, प्रोफेशनली काम झालं, मला व्यवस्थित मानधन मिळालं, मला माझे जे ॲक्टर म्हणून माझ्या गरजा होत्या त्या पूर्ण झाल्या, माझ्या शंकांचं निरसन झालं, शेवटपर्यंत काही मतभेद होते, भांडण होती की नाही नाही मला हे नाही पटत आहे, पण नाही हे वर्क होईल असं मला वाटतं, हे सगळं झालं. म्हणजे त्यातला कुठेही त्या मैत्रीच्या एका गोड ह्याच्या लेपामुळे त्यातलं काहीही आम्ही मिस केलं नाही. प्रोफेशनली एकमेकांबरोबर काम करण्याची मजा, आनंद. आणि आता तितक्याच आनंदाने फिल्मचं प्रमोशन सुरू आहे. मला प्रचंड प्रचंड आनंद होतोय की महत्वाची फिल्म असणार आहे आमच्या दोघींसाठीही, अनेक वर्षांचं ते सगळं असेल.
मला एक आठवलं काम, ललित कला केंद्रामध्ये आम्ही एका नाटकात एकत्र काम केलं होतं.
दीपकच्या मग हॅमलेटमध्ये हो
नाही, हॅमलेट. तर तर मी गर्ट्रूड म्हणजे हॅमलेटची आई झाले होते आणि ही ओफिलिया म्हणजे हॅमलेटची गर्लफ्रेंड म्हणजे माझी सून होती.
मी ओफिलिया होते. हो, <laughs> गरज की मध्ये हो, म्हणजे आम्ही एक परत एकत्र सीन नव्हताच, पण म्हणजे एकाच नाटकात होतो,
<laughs> म्हणजे न झालेली सून. नव्हताच नव्हताच एकाच.
काम तुम्हाला आठवलं या निमित्ताने.
हो हो हो, ज्याच्यामध्ये ते असं कॉस्ट्युम बिस्ट्यूम असं राणी आणि ही राजकुमारी होती ओफेलिया. फार सुंदर मजा आली होती आम्हाला ते नाटक. पण आम्ही ते पुणे युनिव्हर्सिटीच्या प्रिमायसेसमध्ये केलं होतं.
विद्यापीठाच्या मेन बिल्डिंगच्या इथे केलं होतं.
हां.
पण तू आत्ता मुक्ता म्हणालीस की अ, ह्यांच्या अफेअरपासून म्हणजे परेश सर आणि अ, मधुगंधाच्या अफेअरपासून तुम्हाला सगळं माहिती होतं एकमेकांच्या गोष्टी. पण परेश सर इतके सुंदर अ, दिग्दर्शक आहेत, त्यांचं लेखन आणि त्यांनी इतके छान सिनेमे केलेत. पण त- असंही कधी जुळून नाही आलं का की म्हणजे मधुगंधा त्यात नसली तरी परेश सरांनी कधीतरी ऑफर केली किंवा तुला वाटलं नाही परेश सोबत एखादं काम करायला हवं, एखादा सिनेमा बघून तुला वाटलं असेल?
त्याच्या नाटकांपासून मी त्याची फॅन आहे, म्हणजे बोंबिलवाडीपासून. म्हणजे इनफॅक्ट जेव्हा जस्ट करिअर सुरू झालं होतं. आणि येस, तुमच्या म्हणजे मुलाखतीत विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांच्या उत्तरात पण परेश असतो की परेशबरोबर काम करायची इच्छा आहे. पण अशा सगळ्या चांगल्या इच्छा कुठे आपल्या लगेच पूर्ण होतात, त्याच्यासाठी वाट बघायला लागते. त्यामुळे मला वाटतं की योग्य वेळी मला ही फिल्म मिळाली. आणि जसं आत्तापर्यंत मधीमुळे माझ्या आयुष्यात अनेक टर्निंग पॉईंट आले, तसं हा सिनेमा पण एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरेल अशी मला खात्री वाटते. कारण ज्या पद्धतीचं प्रॉडक्ट बनलं आहे, ज्या पद्धतीने मला चॅलेंजेस दिले गेले सिनेमात, अनेक गोष्टी ज्या मी आत्तापर्यंत न न केलेल्या कितीतरी गोष्टी मी केल्या. तर नाचाचं किती कौतुक चाललंय प्रमोशनल सॉन्गच्या, तर ते मी इतक्या फुलफ्लेज नाचामध्ये मी कधीच कोणाला दिसले नव्हते. मी गाण्याविषयी आपलं जे आहे, सो अनेक गोष्टी आहेत ज्या मी क कधीही न केलेल्या मी करून बघितल्या आहेत. त्यामुळे yes, dream come true. Paresh मोकाशींसारखा दिग्दर्शक जेव्हा तुम्हाला डिरेक्ट करतो तेव्हा असं वाटतं की अरे अजून काहीतरी तुम्हाला अजून सांग, मी अजून करते, मला अजून चॅलेंज कर. मजा आली, खूप मजा आली.
पण म्हणाली मुक्ता म्हणाली तसं की गाणं पण गाऊन घेतलंय आणि डान्सही, म्हणजे मुक्ताचा डान्स आम्ही ह्याच्या आधी इतका छान इतक्या वेळेला असा कधी पाहिला नव्हता, पण डान्सही गाणंही उत्तम अभिनेत्री तर ती आहेच. कसं ठरलं जेव्हा तिला गाण्याबद्दल सांगितलं की तुला गाणं गायचं, काय रिॲक्शन होती मुक्ताची?
अ, मला ना एक गोष्ट अगदी आवर्जून नमूद करावीशी वाटते की मुक्ता ना खूप नम्र आहे. म्हणजे अ, ती खरोखर चांगली नृत्यांगना आहे. म्हणजे मी ह्याच्यावरून म्हणते की आम्ही अ, हॉस्टेलमध्ये राहत होतो तेव्हा एक आउटस्टँडिंग <laughs> डान्स केला होता. तेव्हापासून <laughs> तेव्हापासून मला असं वाटत होतं की तिला उगाचच असं वाटतं की मला डान्स येत नाही, पण ती खूप सुंदर नृत्य करू शकते. तिच्यामध्ये ग्रेस आहे, तिच्यामध्ये एक्सप्रेशन्स आहेत आणि तिच्यामध्ये ना ती खूप मेहनती आहे. म्हणजे मला अ, मुक्ती माझी, सॉरी मुक्ता माझी मैत्रीण आहे, तर पण त्याच्या व्यतिरिक्त ना मला ॲक्टर म्हणून ती नेहमीच आवडते. आणि आमच्या म, ललित कला केंद्रामध्ये तर ती स्टार ॲक्टर होती, म्हणजे ती खूप लाडकी ॲक्टर होती सगळ्यांची. पण अम, तिची सगळी कामं मी पाहिलेली आहेत. मी अ, ए- आतून तिची फॅन आहे ॲक्टर म्हणून. पण अ, ती इतकी प्रोफेशनल आहे, इतकी कमिटेड आहे आणि इतकी पॅशनेट आहे तिच्या कामाबद्दल ना, तर I was so happy to have Mukta on board. म्हणजे मला अ, हिच्याबरोबर काम करताना जे एक प्रोफेशनलिझम, जे एक मैत्री, एक एक पॉझिटिव्हिटी, तर ती सगळी ना सगळ्या प्रोजेक्टमध्ये, सगळ्या प्रमोशनमध्ये रिफ्लेक्ट होते. आणि मुक्ता लीड रोलमध्ये असल्यामुळे तिचा अप्रोच आपोआप फॉलो केला जातो सगळ्यांकडून. त्यामुळे ती खूप सहकार्य करते, ती अत्यंत प्रोफेशनली वागते. आता तिने मला सांगितलं की मला फी मिळाली वगैरे, पण अ, तिने मला पहिलं तिचं वाक्य असं होतं की मला काहीही देऊ नकोस, मला शून्य पैसे दे, म- माझ्यावर जे पैसे खर्च करणार आहेस ते तू मेकअप, हेअर आणि प्रॉडक्टवरती खर्च कर. तर that is so sweet of her. अशा प्र असं आजकालच्या जगामध्ये आणि हिच्या लेव्हलची अभिनेत्री जेव्हा असं म्हणते ना तेव्हा खरोखरच ते टच होतं. आणि मी अशी आ- आशा करते की ब- पुढच्या चित्रपटामध्ये माझ्याकडे इतके पैसे यावेत की मी तिला नटी म्हणून नाही तर पार्टनर म्हणून मी तिला आत घेऊ शकेन, अशी माझी इच्छा खरोखरच आहे. आणि आता नाच गं घुमाबद्दल बोलायचं झालं तर आउटस्टँडिंग काम केलेलं आहे मुक्ताने. आउटस्टँडिंग म्हणजे one of the finest actors we have in India असं मला मुक्ताबद्दल वाटतं. आणि मुक्ता आणि नमाची केमिस्ट्री तर ट्रीट आहे स्क्रीनवर बघणं. डान्स तुम्ही ज्या पद्धतीने बघितला आणि ज्या पद्धतीने अप्रिशिएट केला गेला, तसंच मला असं वाटतं की अं, हा चित्रपटसुद्धा त्याच लेव्हलने अप्रिशिएट केला जाईल, कारण अशा दोघी जणी सटासट बॅटिंग करतायत इकडून तिकडून. त्याच्यामध्ये आमचा सारंग आहे, म्हणजे सारंग आणि मुक्ता हे कपल पण इतकं कॉम्बिनेशन सुंदर आणि वेगळं वाटतंय. आता अं, तू विचारलेल्या प्रश्नाकडे मी येते, सॉरी मी जरा भरकटले. मुक्ताने गावं हा निर्णय माझा नसून परेशचा होता.
आणि मला तो आवडला नव्हता फारसा, कारण मुक्ती गाते कशी ते मला माहिती होतं.
रिस्क वाटले का थोडीशी?
मला ती खरंच रिस्क वाटली होती.
जवळची मैत्रीण आहे ना, ऐकलं असणारच ना कधीतरी.
हां. पण परेशचा तो निर्णय होता की त्याला ते त्याला ते त्याच्या कॅरेक्टरच्या आवाजामध्येच गाणं हवं होतं आणि ते गाणं इतकं सुरेख झालेलं आहे, त्या गाण्याला एक रिकॉल व्हॅल्यू आहे आणि मुक्ता, सारंग आणि मायराने ते इतकं सुंदर गायलंय आणि ते जेव्हा पडद्यावर तुम्ही पाहता तेव्हा त्याची गंमत तुम्हाला जास्त कळते. आणि हा निर्णय परेशचाच होता. मुक्तानी राणीची भूमिका करावी हा निर्णय पण दिग्दर्शक म्हणून परेशचा होता. मुक्तानी गाणं गावं हा निर्णय पण दिग्दर्शक म्हणून त्याचाच होता. तर मला बरेच असं वाटतं की दिग्दर्शक म्हणून त्याचे निर्णय खूपदा अचूक ठरतात. म्हणजे ते करत असताना त्या प्रोसेसमध्ये मला त्याची भीती वाटते. जसं एलिजाबे एलिझाबेथमध्ये झेंडूच्या कास्टिंगची मला भीती वाटली होती, पण तो निर्णय परेशचा होता. तसंच मुक्ताने आणि सारंगने आणि मायराने या सिनेमामध्ये गाणं हा निर्णय परेशचा होता आणि तो बरोबर होता हे असं मला वाटतंय. ते गाणं जेव्हा लोक पडद्यावर पाहतील तेव्हा त्यांनाही ते कळेल. आणि सुकुताई, सुप्रियाताई, शर्मिष्ठा, आशा ज्ञाते, सारंग, मायरा, काय अशी केमिस्ट्री इतकी सुंदर जुळून आली आहे ना की मजा येते बघताना.
सुकन्याताई, सुकन्याताई.
वा. पण मुक्ता, तुला गा म्हणजे गाण्याचा अनुभव आणि हे म्हणाली जसं आत्ता की गाणं गायल्यावर तिला एक रिस्क वाटू शकते, तुलाही माहिती की तू कितपत गाऊ शकतेस. तुला किती वाटलं होतं की आता मी गाऊ शकेन का, जेव्हा डिमांड आली दिग्दर्शकाची की तुला गायचंय, तुझी काय रिॲक्शन होती?
मी म्हटलं बघ तुझी जबाबदारी आहे, <laughs> तुमचे पैसे तुमची जबाबदारी, नंतर येऊ नका भांडायला. पण परेशने त्याचं कारण सांगितलं की कॅरेक्टर्स आहेत ती म्हणतायत असं वाटलं पाहिजे, ते सांगतायत, त्यांना जे वाटतंय ते सांगतायत, व्यक्त होत आहेत. त्यामुळे ते गायकांनी, प्रोफेशनली गायलेल्या गायकांनी गाण्यापेक्षा नटांच्या आवाजात मला हवंय असं तो म्हणाला. मी म्हटलं ठीक आहे, प्रयत्न करू, नाही आवडलं तर तो री रेकॉर्ड करता येईलच, दुसऱ्या कोणाकडनं तरी गाता येईलच. आणि तन्मय, मला सांगायला अत्यंत कौतुक वाटतं, तन्मय आमचा जो भिडे संगीत दिग्दर्शक आहे, लहान आहे, अत्यंत यंग मुलगा आहे, बावीस पंचवीस वर्षाचा असेल तन्मय. काय कॉन्फिडंटली त्यांनी म्युझिक कंपोज केलं, काय कॉन्फिडंटली त्यांनी गाऊन घेतलं, इतकं कम्फर्टेबल केलं आम्हाला की तन्मय यार नाही नाही ताई आपण करूया असं म्हणून त्यांनी त्यांनी आणि परेशनी मिळून ते गाऊन घेतलं. त्यामुळे ते आवडलं तरी त्यांचं श्रेय, नाहीतर त्यांचंच श्रेय. <laughs>
पण मी अ, सुरुवातीला म्हटलं जसं की स्त्रीप्रधान सिनेमेही येतात आणि मुक्ता तू एक स्त्रीप्रधान नाटकही करतेस चार चौघी नावाचं. सो हे सध्या हा ट्रेंड आहे का आणि सध्या सगळ्याच प्रेक्षकांना हे हवंय का? कारण पहिले सगळं सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणजे लीड कपल असायचं, कपलची गोष्ट अशी, पण आता आता स्त्रीप्रधान सिनेमे यायला लागलेत. आणि नाच गं घुमा हे नाव मला ह्याच्याबद्दल आधी तुला विचारायचं, हे नाव आणि मग स्त्रीप्रधान गोष्ट.
हां, स्त्रीप्रधान चित्रपट आले पाहिजेत असं मला वाटतं. हिंदीमध्ये असं म्हणतात की सोलो ॲक्टर ॲक्ट्रेसला घेऊन सिनेमे बनवणं आणि चालणं कठीण असतं, पण मराठीमध्ये त्याच्या एक्झॅक्टली उलटं होतं.
बरोबर.
ह्याचा मला खूप अभिमान वाटतो एक मराठी माणूस म्हणून पण.
हम्म.
आता नाचगं घुमा या शीर शीर्षकाविषयी असं म्हणशील तर नाचगं घुमा हा मी वाळवीच्या आधी लिहिलेला सिनेमा आहे.
ओ.
हां, पण वाळवी आधी झाला, नाचगं घुमा नंतर झाला.
हम्म.
तर नाचगं घुमा ही ना वर्किंग वुमनची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि वर्किंग वुमनला नाचायचं असतं, सगळं प्रेशर असतं, नाचगं घुमा नाचगं घुमा. प्रत्येक बाईचं एक स्वप्न असतं, छोटं असतं मोठं असतं, पण ते संसार, नोकरी, मूल, घर, लोन ह्या रगाड्यामध्ये इतक्या अडकतात ना की त्यांची छोटी स्वप्न तशी मनातच राहून जातात.
बरोबर.
तर ते मन म्हणतंय नाचगं घुमा, पण कशी मी नाचू, ही व्यथा आहे आजच्या वर्किंग वुमनची असं मला वाटतं. आणि म्हणून हे शीर्षक आहे की नाचगं घुमा.
सुंदर, किती छान अर्थ समजावून सांगितलं की जे घराघरात प्रत्येकासोबत घडतंय आणि प्रत्येकाचं स्वप्न आहे. मुक्त स्त्रीप्रधान सिनेमांविषयी, कारण नाटकही आहे, आता सिनेमाही आहे छान, आणि आ- ह्याच्या आधीचेही सिनेमे बघितले तर हिट झालेत ते स्त्रीप्रधान सिनेमे. किती वाटतं अजूनही ह्या गोष्टी आत्ता आत्ता ट्रेंडमध्ये आहेत, पुढे अजूनही व्हायला हव्यात?
व्हायला हव्यातच. आणि मला आनंद आहे की मी काम करत असताना ट्रेंडमध्ये आलेत, कारण मला चांगले रोल करायला मिळतात. <laughs> सगळ्यात स्वार्थी उत्तर म्हणजे. पण येस, खूप चांगला कॉन्टेंट तयार होतोय आणि कदाचित स्त्रियांचं आयुष्य असेल जास्त interesting, you never know, <laughs> असंही असेल.
आहे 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 आहे.
त्यामुळे त्यांचं म्हणजे खूप लेयर्ड आयुष्य असतं बायकांचं. म्हणजे असं मी स्त्री आणि पुरुष असं म्हणू इच्छित नाही खरं तर, पण असतं वेगवेगळ्या पातळ्यांवर काही विविध मल्टीटास्किंग असं एक शब्द आपण त्याला वापरतो, पण मल्टीटास्किंगपेक्षाही वेगळं मला काहीतरी म्हणायचं आहे की वेगळ्या लेवलवर ते ऑपरेट होत असतात एकाच वेळी, आणि त्या लेयर्समुळे मुळातच नाट्यमयता असते त्यांच्या जगण्याला, आणि तेच पडद्यावर आणि रंगमंचावर उतरवणं जास्त जवळचं, आल्हाददायक, चॅलेंजिंग असं सगळंच एकत्र असू शकतं.
बरं, जाता जाता एक शेवटचा प्रश्न असा की नाचगं घुमा मुमेंट तुमच्या आयुष्यातली कुठली होती जे तुम्हाला वाटलं की आता माझी तारेवरची कसरत होते किंवा माझं हे स्वप्न हे आपल्या प्रत्येकाच्या सुरुवातीच्या आयुष्यामध्ये घडत असतं, अचानक कोणी सेलिब्रिटी म्हणत नसतं. सो तुमच्या आयुष्यातली ती मुमेंट कोणती होती की जेव्हा तुम्हालाही असं वाटलं की नाचगं घुमा?
नाचगं घुमा मोमेंट प्रत्येक बाईच्या आयुष्यात रोज येतो अगं.
बरोबर.
म्हणजे छोट्या, आज मला दिवसभरामध्ये सिनेमाला जायचं आहे, ते आज मला दिवसभरामध्ये जरा एक गजरा घेऊन घालावा, किंवा आज मला दिवसभरात काहीतरी एक स्वतःसाठी पोहे बनवून घ्यायचे, इथपासून ते पूर्ण होण्यासाठी इतके प्रॉब्लेम्स असतात ना छोटे, कारण बायका खूप अडकलेल्या असतात. ही जसं म्हणाली तसं मल्टी लेयर्ड असण्याचं कारण मेंदूमधलं देवाने बनवलेलं वायरिंग, ते इतकं क्लिष्ट वायरिंग आहे, ते सरळ सोपं वायरिंग नाही आहे. त्यामुळे तिला घरासाठी पण करायचं असतं, कामामध्ये पण सिन्सिअर राहायचं असतं, आईची पण काळजी घ्यायची असते, सासरच्यांना पण सांभाळायचं असतं. अशा सगळ्यामध्ये ना प्रत्येक बाईच्या आयुष्यात नाचगं घुमा हा मोमेंट येतोच नेहमी. माझ्यासाठी म्हणशील तर नाचगं घुमा सिनेमा बनून इथे येणं आणि त्याच्यामध्ये मुक्ती असणं हाच नाचगं घुमा मोमेंट आहे असं म्हणेन मी.
हम्म. वा,
नाही, खरंच आहे, अगदीच खरं आहे की नाच गं घुमा अ, ही काही एक क्षणिक गोष्ट नाही किंवा फेज पण नाही, ते सातत्यानं घडत राहणारी गोष्ट आहे आणि ती घडतेच आहे अनेक वर्ष, अनेक दिवस. त्यात काही दुःखाची झालर वगैरे नाही आहे, ती हॅपनिंग गोष्ट आहे. पण तेच म्हणजे म्हणून माझा जीव तुटतो असं वाक्य आपण घरात ऐकलंच असेल, कारण त्या आईचा बाईचा जीव तुटत असतो, कारण कुठेतरी मेंदूनी तिकडे असते, मनानी शरीराने इकडे असते. तिला तेव्हाच ते अगं बाई डोसा टाकलाय तेव्हा त्याचं ज- हे त्याचं बिल भरायचं राहिलंय आणि मला निघायचं, मला वेळ, हे सगळं जे चाललेलं असतं एका वेळी अत्यंत आनंदात एक्सायटेड होऊन सगळं चाललेलं असतं. असं काही त्यात मला हे करता येत नाही असं नाही, पण मलाच अनेक गोष्टी दिसत असतात एका वेळेस. माझ्या बाबांना कदाचित चार गोष्टी दिसतच नाही, त्यांना फक्त असं दिसतं की मला उठायचंय आणि चहा प्यायचा आहे, एवढाच दिवस आहे. पण आईला तेव्हाच अशा चार गोष्टी दिसत असतात. सो तो <laughs> तिची तिच्या जगण्याची मोमेंट हीच नाच गं घुमा आहे असं मला वाटतं.
बरं, एक की स्वप्नील अ, या सगळ्याचं निर्माता आणि आत्ता मुक्ता जस्ट मगाशी बोलणं झालं तसं की त्याचं आता सगळ्या दुसरीकडे लक्ष आहे, सध्या वेगळ्या गोष्टींमध्ये गुंतलेला आहे. सो निर्माता म्हणून आता तो तुला वेगळा दिसत असेल, कारण त्याचाही निर्माता म्हणून हा पहिलाच सिनेमा आहे. सो त्याला कसं बघतेस, कारण एक मित्र को ॲक्टर म्हणून त्याच्यासोबत काम केलेलंच आहेस, पण आता निर्माता म्हणून कुठल्या गोष्टी वेगवेगळ्या त्याच्याकडनं?
तुला खरं सांगू, मला कौतुक वाटतंय या सगळ्या मंडळींचं. तर मी ही इतकी स्थिर बसलेली मी अख्ख्या सिनेमात पहिल्यांदा बघितली आहे. कारण अं, निर्माता होणं म्हणजे आईबाप होण्याच्या जवळचं प्रेशर आहे. म्हणजे माझं मूल आता शिकून मोठं होऊन मार्गी लागेपर्यंत ते त्याला सगळं बोबडं बोलतंय, त्याला भाषा कुठची, दिशा नाही, व्यसन नाही ना लागत, हे सगळं जे आईबाबांना बघायला ते सगळं करतायत. आणि मी वेडी झाले या लोकांना बघून की अरे अं, हे खूप अवघड शिवधनुष्य अत्यंत खुल्या दिलानं पेललंय. म्हणजे तुला स- मी आम्हाला खूप कौतुक वाटतं की हे ड्रेसेस शिवले वगैरे, पण या सगळ्या गोष्टीसाठी पैसा खर्च करायला लागतो, एक प्रिसिजन लागतो, निर्णय घेणारा एक माणूस लागतो. आणि अ, अ, त्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या वाटून घेतल्या. त्या सगळ्याचं एक मूळ खांब हा आहे, तिथनं सगळे असे करंट्स पास होतात. आणि कारण काही झालं की थोडा वेळाने, मधू हां मी ते हा, बरं तिकडनं म्हणून ऐक ना मधू त्या ह्याच्या हां मी पाठवलं ईमेल वगैरे, हे जे सगळं चाललंय ते अचंबित करणारं आहे आणि मला अभिमानही वाटतो या सगळ्याचा. तर ही सगळीच माणसं मला वेगळ्या लेअरमधनं वेगळी दिसत आहेत. मला स्वप्नील पहिल्यांदा डोळ्यातनं असा हरवलेला दिसतोय, जो एरवी खटाळपणा चटोरपणा एक किकीवर ते काहीही नाहीये. अं, एक पाच मिनिटं मला दे, मी तुझं हे सेटअप करतो वगैरे. हा कुठला स्वप्नील आहे जो मला ए जेवण झाल्यावर मला अर्धा तास झोप हवी वगैरे, झोपा उडालेली ही सगळी माणसं. कारण अर्थातच सिनेमाची लग लगीन घाई आहे, आता सिनेमा रिलीज होतोय, म्हणजे सगळ्यात आनंदाचा क्षण तो बनणं हा असतं, पण बनून जेव्हा प्रेक्षक पहिल्यांदा बघतात आणि त्यांची रिॲक्शन मिळते आणि त्यानंतर जे प्रतिसाद मिळायला लागतात तो पहिला आनंदाचा क्षण असतो आणि त्यासाठी सगळं झटणं चाललंय. त्यामुळे सगळेच निर्माते बघताना मला भरून येत आहे.
I hope next time तूही निर्माती म्हणून मधुगंधासोबत असशील आणि अशा बऱ्याच गोष्टी जशी तिची इच्छा आहे तीही पूर्ण होईल या निमित्ताने. आणि हा सिनेमा प्रेक्षकांना कसा वाटतोय ह्याचाही तुम्हाला ह्याची उत्सुकता असेलच. सो प्रेक्षकांवर सोपवूया. तुम्हाला काही वाटलं आणि ह्यांच्या दोघींविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील, जी वीस वर्षाची मैत्रीच आहे, तर मला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हा दोघींनाही खूप खूप शुभेच्छा. Thank you.
त्याआधी मला सांगायचं की एक मेला सिनेमा रिलीज होतोय, कारण आमच्या सगळ्या बडबडीत आणि मैत्रीत तुम्ही तारीख विसराल. तर एक मे कामगार दिन, आपल्या सगळ्यांना सुट्टी असते. सिनेमा रिलीज होतोय, तुमच्या जवळच्या लांबच्या कुठल्याही चित्रपटगृहात जाऊन सिनेमा बघा, पूर्ण मनोरंजन होईल याची खात्री आम्ही तुम्हाला देतो.
Thank you thank you and all the best. Thank you.